जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरी नमस्कार. नागरिकांच्या आरोग्य विषयक शासनाच्या विविध योजना आहेत, या योजनांचा लाभ गरजू रुग्णांनी घ्यावा असे प्रतिपादन आमदार नितीन पवार यांनी सुरगाणा येथे आयोजित मोफत वैद्यकीय व दंत आरोग्य शिबिरात मार्गदर्शन करताना केले. ग्रामीण रुग्णालय सुरगाणा सार्वजनिक आरोग्य विभाग, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत जिल्हा रुग्णालय नाशिक व ग्रामीण रुग्णालय सुरगाणा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य वैद्यकीय व दंत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर आरोग्य सेवा नाशिकचे उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय चौधरी, तालुका वैद्यकीय अधिकारी दिलीप रणवीर, सामाजिक कार्यकर्ते भिका राऊत, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार, सरपंच नवसू गायकवाड, आनंदा झिरवाळ, तुळशीराम महाले, मस्जिद चौधरी, माधव पवार, दीपक मेघा, जोतिंग बागुल, उमेश पालवा, युवराज लोखंडे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार पवार म्हणाले की, शासनामार्फत आरोग्य विषयक अनेक योजना राबविण्यात येतात. या विविध योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न केले जातात. मात्र ग्रामीण भागातील नागरिकांना योजनांची माहिती नसल्याने या तळागाळातील गरजू लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे खरे लाभार्थी शासनाच्या योजनांपासून वंचित राहतात. यासाठी शासनाचे कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी योजनांची माहिती आपल्या भागातील गरजूंना माहिती करून द्यावी. यावेळी शिबिरात एक हजार पेक्षा जास्त रुग्णांची नोंदणी करण्यात आली असून विविध आजारांवर उपचार करण्यात आले. काही रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. या शिबिरात नाशिक जिल्हा रुग्णालयातील तसेच जिल्हाभरातून विविध आजारांवरील तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. यामध्ये शल्यचिकित्सक डॉक्टर विलास चव्हाण, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रल्हाद चव्हाण, अस्थिरोग डॉक्टर नितीन गोडबोले, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर महेश पाटील, त्वचारोगतज्ञ डॉक्टर संजय सदावर्ते, नेत्ररोग शल्यचिकित्सक डॉक्टर सतीश बोदडे, दंतरोग डॉक्टर हेमराज बाढे, बार्रे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बोरसे, शिबिर यशस्वीतेसाठी सहाय्यक अधीक्षक सुदाम बागुल, लिपिक रणजित खाटीकडे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी प्रशांत चौधरी, इन्चार्ज सिस्टर दर्शना निकम, कविता पोरजे, Christina Kalekar, Kiran Varghane, Swati Raut, doctor Pravin Pawar, doctor Shrikant Kolhe, doctor Uddhav Thackeray, doctor Ghanshyam Bagul, Akshay Sonawane, doctor Malati Bhoye, doctor Pawan Gawande, Hemant Bagul, Gaurav Sonawane, Nilesh Gavali, Vijay Bharsat, Jaywanti Chaudhari, doctor Yogita Jopale, doctor Deepika Mahale, Sanjay Kasodkar यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन समुपदेशक बळीराम ढेपाळे यांनी केले. प्रास्ताविक वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय चौधरी यांनी केले तर आभार राजेश मिश्रा यांनी व्यक्त केले. यावेळी तालुक्यातील नागरिकांनी रस्ते, आरोग्य, शिक्षण, दळणवळण व्यवस्था, मोबाईल टॉवर, शाळा वर्गखोल्या, रस्ते, पूल याबाबत समस्या मांडल्या. समस्या सोडविण्याचे आश्वासन आमदार पवार यांनी दिले. या शिबिराप्रसंगी जिल्हा रुग्णालय रक्तपेढी मार्फत रक्त संकलन करण्यात आले. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.